तर नमस्कार मंडळी, कसे आहात? आजचा दिवस एकदम स्पेशल आहे, कारण आज आहे नारळी पौर्णिमा. तर फटाफट गाडी काढली आणि सरळ आपल्या मंदिराकडे चाललो. आज जरा पाऊस कमी होता, सो मस्तपैकी रस्तासुद्धा सुकलेला होता. तर फटाफट आपल्या देवळाकडे चाललो. तर ही आहे आमची नदी आणि पुढे गेल्यावर असं लागतं मोठं जंगल आणि जंगलामध्येच बसलेली आहे आमची श्री नवलादेवी माता. तर आजूबाजूला पूर्ण पूर्ण घनदाट जंगल आहे. सो आज पुढे गेल्यानंतर देवळामध्ये देवींचं हे रूप पाहिलं, अतिशय मनाला तृप्त करणारं हे रूप छान वाटलं बघून. तर बाजूला तिथेच आजोबा पौतं बांधणं तयार करत होते, जे देवीला आज आपण घालणार आहोत. सो ते त्यांचं काम अगदी मनापासून करत होते आणि एवढी सारी पोवती देवाची त्यांनी तयार केली. आणि आजचा हा पोवती पौर्णिमेचा दिवस अतिशय आनंदाचा, कारण दरवर्षीप्रमाणे पोवती पौर्णिमा आणि रक्षाबंधन एकाच दिवशी येते, तर यावर्षी वेगवेगळ्या दिवशी आलं आहे. सो आजचा दिवस पण एक छान होता. तर त्यांनी अशा प्रकारे पोवती तयार केली होती. थोड्याच वेळात काकांनी ढोल वाजवून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. तर हा दिवस अतिशय मोठ्या उत्साहात आनंदात आम्ही गावाकडे पार पाडतो. तर पोवती पौर्णिमेची पूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर गीतकार श्री शाहीर विकास लांबोरे आणि गायिका तृप्ती जाधव यांच्यानुसार हे तुम्ही गाणे ऐका, म्हणजे तुम्हाला याची सर्व कल्पना समजेल.
नाव गणाच गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गावदेवाच्या हुकुमानं नात नव्यानं सांधायचं. भेट दिली ही गावदेवानं, भेट दिली ही गावदेवानं, तुला पौत बांधायचं. पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पौत बांधायचं. अशी रीत कोकणात एक बांधून येवल सूत, काळजात अंतरात कस गुंफून ठेवी नात. एकमेव गावदेव धनी चतुर्सीमा मालक, अखुरत एकदंत दुजा विश्वाचा चालक. तुम्हा दोघांविना कुणाशी, तुम्हा दोघांविना कुणाशी मी हक्कान भांडायचा.
तर अशी होती ही गाण्याची ही रूपरेषा. त्यानंतर अचानक हा आलेला अव-, अवकाळी पावसामुळे काकांना छत्री घेऊन देवाला पोवती अर्पण करावी लागली. सो ते सुद्धा छत्री घेऊन देवाला पोवती अर्पण करत होते. त्यानंतर पुढे जाऊन आम्ही आमच्या जुन्या मंदिराकडे आलेलो, तिथे सुद्धा आम्हाला पोवती अर्पण करायची होती. तर काकांनी पटापट सगळ्या देवांना पोवती अर्पण केली आणि शेवटला हे इथे घंटीला सुद्धा अर्पण केली. त्यानंतर हा होता शेवटचा लुक. पुढे जाऊन इथे दरवर्षीप्रमाणे पूर्वीच्या काळापासून चालले आले चालत आलेली ही प्रथा गावकऱ्याने अजूनही चालू ठेवली आहे. आपल्या घरच्यांसाठी किंवा आजूबाजूच्या वाडीतल्यांसाठी हे पैस थोडे पैसे देऊन पोवती घेऊन, देवाची पोवती घेऊन ते लोकं घेऊन जातात. आपल्या स्वइच्छेप्रमाणे पैसे ठेवतात आणि ही पोवती घेऊन जातात. तर तुमच्याकडे कसा हे सण साजरे केले जातात हे व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा आणि व्लॉग आवडला तर कमेंट करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. सगळा कार्यक्रम आटपल्यानंतर म्हटलं पुन्हा एकदा आपल्या देवीचा व्हिडिओ करूया. सो पोवती अर्पण केल्यानंतर हा आपल्या देवींचा लूक अतिशय मनाला मनमोहक करून टाकणारे ह्या मूर्त्या म्हणजेच आपली श्री नवलादेवी माता.